शिवरायांनी pratapgad आजवळ मारलेल्या अफजलखानाची कबर pratapgad आच्या पायथ्याशी आहे हे आपल्याला माहीत आहे. पण याच अफजलखानाच्या कबरीसाठीची स्वतः अफजलखानानेच बांधलेली एक इमारत विजापूरजवळ आहे आणि या इमारतीत अफजलखानाला पुरण्यासाठी दिलेली जागा आजही रिकामी आहे. हे ऐकून तुम्हाला नक्कीच आश्चर्य वाटेल. या इमारतीसंबंधी असलेल्या अनेक शंका दूर करणारे महत्त्वाचे पुरावे या इमारतीमध्येच उपलब्ध आहेत. चला तर जाणून घेऊयात हा प्रकार नेमका काय आहे. मृत्यू होण्याआधीच स्वतःच्या कबरीची व्यवस्था करून ठेवण्याची प्रथा मुस्लिम समाजामध्ये फार पूर्वीपासून आहे. जागा निश्चित करून येथे कबरीसाठी इमारत बांधली जाई. मृत्यूनंतर त्या व्यक्तीला त्या इमारतीत नेमलेल्या जागी दफन केले जाई. या दफनाच्या जागेवर थडग्याचा वरील कट्टा बांधला जाई. अशा प्रकारे ही कबरीची इमारत त्या व्यक्तीच्या थडग्यासह पूर्ण होत असे. अफजल खान हा विजापूरच्या आदिलशाहीतील एक मातब्बर आणि एक कर्तबगार सरदार होता. त्याने स्वतःच्या कबरीसाठी बांधलेली इमारत आजही विजापूर शहराजवळ आहे. विजापूर शहराला लागून पश्चिमेला असलेला सध्या takkeafjalpur या नावाने ओळखला जाणारा भाग खानाच्या खाजगी जहागीरच होता. इथेच त्याचा राहता महाल व इतर वास्तू देखील होत्या. या भागाचे अफजलपूर हे नाव देखील खानावरूनच पडलेले आहे. अफजल खानाने स्वतःच्या कबरीची ही इमारत बांधायला सोळाशे त्रेपन्न साली सुरुवात केली होती. या वास्तूमध्ये एक दोन मजली मशीदमध्ये पाण्याचा हौद आणि लागूनच अफजल खानच्या कबरीची इमारत बांधलेली आहे. अफजल खानाने आधी मशीद बांधून पूर्ण केली. या मशिदीचे वैशिष्ट्य म्हणजे ही मशीद दोन मजली आहे. विजापूरमधील दोन मजले असलेली ही एकमेव मशीद आहे. अफजल खानाने त्याच्या जनाना खान्यातील बायका व इतर स्त्रियांसाठी नमाज पढण्याची वेगळी स्वतंत्र सोय असावी म्हणून ही व्यवस्था केली होती. मशिदीचा वरचा मजला स्त्रियांसाठी राखीव ठेवला होता. ही मशीद सोळाशे त्रेपन्न सालीच पूर्ण झाल्याचा लेख मशिदीमध्ये आहे. यात अफजल खानाचेही नाव असल्याने ही मशीद अफजल खानाने बांधल्याचे आणि शेजारची कबरीची इमारत अफजल खानानेच स्वतःच्या थडग्यासाठी बांधल्याचे स्पष्ट होते. महत्त्वाचे लेख असे आहेत. मशिदीमधील खालच्या मजल्यावर महिराबीच्या वर मध्ये मोठा व कडेने चार असे पाच गोलाकार शिलालेख एकत्र आहेत. यातील चार लहान गोल लेखांच्या मध्ये अल्लाह व पैगंबराची स्तुती आहे. मधल्या गोलात हिजरी दहाशे चौसष्ट म्हणजे सोळाशे त्रेपन्न हे साल कोरलेले आहे. मिहरीबीच्या आत जो चौकोनी लेख आहे त्यात अल्लाची स्तुती असून खाली अफजलखानाचे नाव हे काम त्याने सोळाशे त्रेपन्न साली सुरू केले असा मजकूर आहे. खानाच्या कबरीच्या घुमटात जो लेख आहे त्याचे वाचन उपलब्ध आहे. त्या घुमटात हिजरी दहाशे एकोणसत्तर ही तारीख आहे. हे हिजरी वर्ष एकोणतीस सप्टेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी संपले. ही आहे खानाने अंदाज बांधलेली त्याचा मृत्यू केव्हा होणार याची तारीख. आता आपण पुन्हा कबरीच्या इमारतीकडे वळूया. मशिदीसमोर पाण्याचा हौद आहे आणि या हौदाच्या दुसऱ्या बाजूला अफजलखानाच्या थडग्याची इमारत आहे. मशिदीवर मिनार आहे तर थडग्याच्या इमारतीवर मोठा घुमट आहे. या घुमटाखाली इमारतीच्या आत मधल्या मोकळ्या जागेत दगडी फरशी लावलेली आहे. या दगडी फरशीत बरोबर मध्यभागी फरशी न बसवलेली जागा दिसते. ती आहे खानाने त्याचे प्रेत दफन करण्यासाठी ठेवलेली जागा. या मधल्या मोकळ्या चौकोनाभोवती दोन बांधलेल्या कबरी आहेत. या स्त्रियांच्या आहेत, कारण कबरीच्या कट्ट्याचा वरचा भाग सपाट आहे. याशिवाय या घुमटाखाली कबरीसाठी आणखी तीन जागा मोकळ्या ठेवलेल्या आहेत. कबरीची इमारत बांधणारी व्यक्ती त्याच इमारतीत किंवा त्या इमारतीच्या आवारात आपल्या जवळच्या नातेवाईकांच्या कबरीसाठी देखील जागा राखून ठेवीत असे. त्या व्यक्तीच्या कबरीशेजारी त्याच्या बायका, मुले आणि इतर जवळच्या नातेवाईकांना पुरले जाई. कबरीच्या इमारतीतील मुख्य व्यक्तीची कबर अर्थातच मध्यभागी असते. या कबरीला इमारतीच्या बाहेरच्या बाजूला असलेल्या कमानदार ओळ्यांच्या मध्ये सुद्धा अशा कबरीसाठी मोकळ्या आयताकृत जागा आहेत. त्या अर्थातच अफजलखानाच्या जवळच्या नातेवाईकांसाठी किंवा इतर जवळच्या व्यक्तींसाठी असाव्यात. तर यातील कबरीच्या घुमटाखाली बरोबर मध्यभागी असलेला बिनफरशीचा मोकळा चौकोन ही अफजलखानाने त्याचे प्रेत पुरून कबरीचा कट्टा बांधण्यासाठी नेमून ठेवलेली जागा आहे. जोपर्यंत अशी राखून ठेवलेली व्यक्ती जिवंत असते तोपर्यंत प्रेत पुरण्याचा खड्डा मातीने भरून ठेवला जाईल. त्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याचे प्रेत पुरताना ही माती काढून प्रेत खड्ड्यात ठेवून मातीने खड्डा बुजवला जाईल व त्यावर थडग्याचा वरचा कट्टा बांधला जाईल. असे तर अफजलखानाने सोळाशे त्रेपन्न सालीच मशिदीचे बांधकाम सुरू केले आणि सोबतच त्याच्या थडग्याची इमारत बांधली गेली. हे चालूच होते. ही पूर्ण इमारत अफजलखान शिवरायांच्या विरुद्ध चालून जाण्यापूर्वीच तयार झालेली होती. सोळाशे एकोणसाठ मध्ये अफजलखान प्रचंड सैन्यानिशी शिवरायांच्या स्वराज्यावर चालून गेला. विजापूर वरून निघण्यापूर्वी त्याच्या गुरुने त्याला तो जिवंत परत येणार नाही असे सांगितले होते. ही कथा प्रसिद्ध आहे. अफजलखानाचा या गुरुवर इतका विश्वास होता की त्याने आपण मरू शकतो हे गृहीत धरून थडग्याच्या इमारतीत लावण्यासाठी स्वतःच्या मृत्यूचे साल म्हणून हिजरी दहाशे एकोणसत्तर असे कोरलेले लेखही तयार केलेला होता. हिजरी दहाशे एकोणसत्तर सालचा शेवट म्हणजे एकोणतीस सप्टेंबर सोळाशे एकोणसाठ. शिवरायांनी अफजलखानाला मारण्याची तारीख होती दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ. खान शिवरायांच्याकडून मारला गेला त्याच्या एक महिना आधी हे हिजरी दहा एकोणसत्तर साल संपले होते. म्हणजे त्याच्या स्वतःच्या मृत्यूचा अंदाज केला होता त्यापेक्षा अफजलखान चाळीस दिवस जास्त जगला. प्रतापगडाच्या पाशी खान मारला गेला. त्याचे प्रेत दफन करून त्याची कबर प्रतापगडापाशीच शिवरायांच्या आज्ञेने बांधण्यात आली. पण त्यामुळे विजापूरला खानाने स्वतःसाठी ठेवलेली ही कबरीची जागा मोकळीच राहिली. ती आजही तशीच मोकळी आहे. इथे पुरले जाणे अफजलखानाच्या नशिबी नव्हते. मनुष्य ठरवतो एक आणि नियती मात्र दुसरेच घडवते हे वाक्य अफजलखानाच्या बाबतीत खरे ठरले. पण यातील एक बाब मात्र खूप विलक्षण आहे. आपण कदाचित प्रतापगडाहून जिवंत परत येणार नाही याची खानाने बांधलेला अंदाज मात्र खरा ठरला. तर मित्रांनो, अशी अफजलखानाच्या विजापूरमधील मोकळ्याच राहिलेल्या थडग्याची व त्यासाठी बांधलेल्या afjalkhankabar इमारतीची हकीकत. मित्रांनो, ही हकीकत जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा आणि एक कमेंट देखील करा. तुमची एक कमेंट आम्हाला नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते. आणि तुम्ही कुठल्या ठिकाणाहून हा व्हिडिओ पाहत आहात त्या ठिकाणाचे नाव कमेंटमध्ये नक्की द्या. जय शिवराय.